पावसामुळे शहरातील अनेक रस्त्यांची अक्षरशः चाळण झालेली आहे. त्यामुळे वाहन चालकांना वाहन चालवताना आपला जीव मुठीत धरून चालवावा लागत आहे. पावसाने जिल्ह्यातील बहुतांश रस्त्याचे खड्डे हे पडलेले दिसत आहेत. रस्त्यावरील खड्ड्यामुळे किरकोळ अपघात हे होताना वारंवार दिसून आलेले आहेत. याची दखल बांधकाम विभागाने घेतली आणि रस्ते दुरुस्तीची मोहीम त्यांनी हाती घेतली. कॉन्क्रीटने खड्डे मुजवले जात आहेत. खड्ड्यात कॉन्क्रीट टाकले जात आहे, मात्र त्याभोवती कुठलेही बॅरिकेड्स लावलेले नाहीत. जे छोटे खड्डे आहेत त्या ठिकाणी कॉन्क्रीट व्यवस्थित बसते आणि माती भरून ठेवलेले पोते ह्या कॉन्क्रीट भरलेल्या खड्ड्याच्या आजूबाजूला ठेवले जात आहे. काही मोठ्या खड्ड्यांच्या ठिकाणी तर कॉन्क्रीट ओतल्यानंतर त्यावरून मोठी वाहने जाऊन कॉन्क्रीट हे आजूबाजूच्या भागामध्ये पसरलेले दिसून आलेले आहे. हे पसरलेले कॉन्क्रीट उलटे जास्तच धोकादायक बनत चाललेले आहे. चे काँक्रिटीकरण करताना जितका खड्डा दिसतो त्यामध्येच फक्त कॉन्क्रीट ओतले जात आहे, पण त्याच्या आजूबाजूचा भाग स्वच्छ केला जात नाही की आजूबाजूचा भाग पोकळ आहे का याकडे दुर्लक्ष केले जात आहे. काही ठिकाणी तर खड्डे अजूनही आहेत तशा स्थितीत आहेत.